नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी 5 वाजण्याच्या सुमारास कामशेत या ठिकाणी भरधाव कंटेनर चालकाचा गाडीवरील ताबा सुटून भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपघातात जखमी झालेल्यांना हॉस्पिटलला नेण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.